आज ना खुब्यांच्या आमटीचा बेत केला. मस्त पाण्याखाली खुबे स्वच्छ धुवून घेतले आणि विळीवर कट करून ते मस्त मांस काढून घेतलं. एका साईडला खोबरं, आलं, लसूण भाजून घेतलंय आणि मग टोप गरम झालाय, तेल टाकलं, कांदा परतवला, आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तोपर्यंत शेंगा आणि बटाटे धुवून घेतले, टोमॅटो टाकलाय, हळद टाकली, गरम मसाला आणि आमचा खडा मसाला जो आम्ही घरीच तयार करतो. मस्त धुतलेले हे खुबे मिक्स केले आणि पाणी टाकलंय. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, बटाटा टाकलाय आणि मीठ टाकलंय चवीपुरतं त्याच्यामध्ये. आणि ते आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि शिजवणार आहोत. ते शिजले की नाही चेक करायचे आणि मग जे आपण वाटण तयार केलं ते त्याच्यामध्ये मिक्स करून छान उकळी येऊ द्यायची. इकडे मासे पण आणलेले आहेत. गरम गरम मासे, भात, माशाची आमटी, चपाती आणि खुब्यांची आमटी. बघा, माझ्या सासऱ्याने तर ताव मारलाय, कमाल अशी टेस्ट झाली ते सांगतायत.